नगरपालिकेच्या जागेचे पैसे देणाऱ्यांचं करायचं काय? पुणे मनपा जागेचे पैसे देणाऱ्यांचं करायचं काय? कात्रज चौक आमच्या हक्काचा. कात्रज चौकाचा दिखावा बंद करा. कात्रज चौकाचा दिखावा बंद करा.
आयत्या वेळाव.
नागोबा.
आयत्या वेळाव.
नागोबा. ही जाऊ दे ना, ते पावसकरांना भेट देता येईल. पावसकर साहेब आले का? कमिशनर साहेब किती वेळ झाला? त्यामुळे तुम्हाला नागोबा द्यायला आलोय. तुम्हाला तुम्हाला द्यायचे भेट. कात्रज कोंढवा रोड कधी पूर्ण होणार साहेब?
त्यासाठी प्रयत्न चालू आहे.
मग आता चौकाचं काम पूर्ण झाल्यावरती तुम्ही आले का बघायला, सगळं दाखवायला? आता एवढ्या दिवसापासून कात्रजला ट्रॅफिक जाम होते. आता तिथले बॅरिगेट्स काढले, कुणाच्या परवानगीने काढले बॅरिगेट्स? प्रत्येक ठिकाणी प्रशासन आम्हाला सांगणार आमच्यावर प्रेशर येते, आमच्यावर प्रेशर येते. संध्याकाळचं प्रशासन असते का ट्रॅफिक काढायला? रोज ट्रॅफिक जाम आहे रोज. एक दिवस बॅरिगेट्स काढल्यापासून शेठ तुम्ही सांगा, तुम्ही किती वेळा ट्रॅफिकमध्ये गेलात? बॅरिगेट्स काढल्यानंतर ट्रॅफिक जाम झाले का नाही? रोज ट्रॅफिक जाम होतोय शेठ. एवढे बॅरिगेट्स काढायची काय गरज पडली होती? प्रत्येक वेळेस प्रशासन सांगणार आम्ही प्रेशर खाली आहे, आम्ही दबावाखाली आहे. एवढे दिवस झाले आपल्याला फक्त 8 ते 10 दिवसाची बोली होती, आज 2 महिने झाले, का नाही अजून गुगळे प्लॉटचा रस्ता चालू होत राजाभाऊ?
साहेब, उत्तर द्या की.
हो साहेब, या.
सांगा ना आपण, तुम्ही कात्रजकर, तुम्ही नगरसेवक आहे, तुम्ही नगरसेवक आहे, आपण स्वतःहून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
गुगळेचा रस्ता महानगरपालिकेने केलेला आहे, कॉन्क्रीट रोड केला.